श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण असा मंत्र पाहणार आहोत जो मंत्र प्रचंड धन तुमच्याकडे आकर्षित करेल आणि तुम्ही एक धनवान व्यक्ती बनाल. हा मंत्र तुमच्याजवळ योगायोगाने आला नाही, तर ही एक स्वामींची योजनाच आहे. कित्येक लोक हा व्हिडिओ पुढे ढकलून गेली असतील. तुम्ही पाहत आहात याचा स्पष्ट अर्थ असा होतो, स्वामी आपल्याला काहीतरी सांगू इच्छित आहेत, तुमच्या जीवनात प्रवेश करू इच्छित आहेत. तर मंडळी, आता तुम्ही मागे सरू नका. आता नाही मग कधीच नाही. म्हणून हा व्हिडिओ, हा मंत्र तुम्ही पूर्ण ऐका. नाम जप करण्याआधी शरीर आणि मन शुद्ध असावे. असे केल्याने नामजपामुळे सकारात्मक ऊर्जा अतिशय जलद गतीने आपल्या शरीरात प्रवेश करते आणि त्याचे परिणामही लगेचच पाहायला मिळतात. नामजपात खूपच सातत्य लागते. आम्ही रोज एक मंत्र सांगतो, तो जरी तुम्ही संपूर्ण मनोभावे ऐकण्याचा प्रयत्न केला ती तुमच्या जीवनात कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. 15-20 मिनिट जरी तुम्ही आम्ही सांगितलेले मंत्र ऐकले तर एक ऊर्जा चक्र सुरू होते व काम पटकन व्हायला लागतात. रखडलेली कामे पूर्ण होतात. हातातून गेलेली कार्य परत तुमच्या जीवनात येतात. नामजप हे श्रद्धेने आणि प्रचंड भक्तिभावाने करा. उगीच आपल्याला काहीतरी हवे आहे म्हणून वर वर करू नका, तर अतिशय भक्तिभावाने निस्वार्थपणे करा. तुमचे पूर्ण लक्ष मंत्रावर केंद्रित करा. मन जरी भरकटलेले तरी ते खेचून पुन्हा जपाकडे आणा. नामजप करताना मनात असे ठेवू नका, मला काहीतरी मिळावे म्हणून मी ऐकत आहे. तर मनामध्ये असे ठेवा की स्वामींवर पूर्ण श्रद्धा आहे माझी, आणि निस्वार्थ मनाने नामजप करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा की स्वामी जे योग्य आहे तेच मला देणार आहेत. निस्वार्थ भावनेने केलेले जप लवकर फलदायी होतो. जपानंतर स्वामी समर्थांचे आभार माना. आभार आणि कृतज्ञता सकारात्मकता आकर्षित करते आणि या सकारात्मकतेमुळे आपल्याकडे प्रचंड धन आकर्षित होते. मंडळी, आम्ही जो मंत्र सांगणार आहे तो अतिशय शक्तिशाली आहे. त्यामुळे तुमच्या मनात जे काही इच्छेच्या स्वरूपात आहे ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मंडळी, या मंत्रामुळे तुम्हाला धन एवढे मिळेल की तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसेल. मंडळी, आजकाल पैसा फारच मोठा झाला आहे. प्रत्येकजण पैशाच्या मागे धावत आहे. तो मिळवणेही अतिशय कठीण झालेले आहे. प्रचंड स्पर्धा चालू आहे. अशातच आपल्याला जर या प्राचीन उपायाचा फायदा करून घेतला तर तुमचे सोन्याहून पिवळे होईल. कारण स्वामीच या मंत्राद्वारे या जगात कसे टिकून राहायचे शिकवतील. कारण स्वामी आरंभसुद्धा आहेत आणि अंतसुद्धा तेच आहेत. त्यामुळे जास्त काळजी न करता तुम्ही या मंत्राचा मनोभावे जप करा, मंत्र ऐका, तुमचे पिढ्यानपिढ्याचे दारिद्र्य नष्ट होईल. तुम्ही अशा जागेवर पोहोचाल जिथून तुम्हाला तुम्ही सर्व जिंकल्याचा अनुभव येईल. मंडळी, तुम्हालाही सकाळी उठले की पैशाची चणचण भासत असेल, दिवसभर तीच स्थिती, संध्याकाळीसुद्धा तसेच. स्वामी अतिशय दयाळू आहेत, तुम्हाला या परिस्थितीतून बाहेर काढतीलच आणि योग्य तो मार्ग, ऊर्जा देतीलच, धन देतील, आपल्याला सक्षम बनवतील. फक्त हा एक मंत्र तुम्ही मनोभावे ऐका, मग पहा चमत्कार. स्वामी आपल्या बाळांना नक्कीच हवे ते मदत करतातच. म्हणूनच या स्वामी मंत्राला हलक्यात घेऊ नका. संपूर्ण ऐका आणि आपले जीवन उच्च स्तरावर घेऊन जा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.